नमस्कार, Dhaga fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पाच प्रकारच्या बाहीचं मेजरमेंट कसं घ्यायचं. पाच प्रकारची बाही म्हणजे काय, एक तर लॉंग बाही, एक थ्री फोर्थ बाही, एक कोपऱ्यापर्यंतची बाही उंची आणि एक मीडियम बाही आणि एक शॉर्ट बाही. तर आपण पूर्ण मेजरमेंट बघणार आहोत की कशा पद्धतीनं घ्यायचं. तर बघू शकता, अगोदर पहिल्यांदा आपल्याला लॉंग बाहीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ते स्ट्रेट असं म्हणजे ज्या कोणी कस्टमरचं तुम्ही माप घेणार असाल तर त्यांना सरळ हात ठेवायला सांगा, कारण मेजरमेंट चुकू शकतं. स्ट्रेट हात ठेवायला, जिथून आपलं टीप चालू होती शोल्डरपासून तिथून धरून टेप जिथपर्यंत त्यांना बाही उंची हवी आहे तिथपर्यंत तुम्ही मेजरमेंट घ्या. म्हणजे आता ह्यांचं आलेलं आहे वीस इंच बाही उंची. तर ह्यामध्ये आपल्याला कोणती मापं घ्यायला लागणार आहे ते बघूयात. तर आपल्याला ह्या घ्यायला लागणार आहे इथलं माप, म्हणजे दंडघेराचं माप घ्यायला लागणार आहे. म्हणजे दंडघेराचं माप आलेलं आहे साडे अकरा इंच. आपल्याला कोपऱ्यापर्यंत जो भाग आहे तिथलं मेजरमेंट घ्यायला लागणार आहे. तो भाग आहे अकरा इंच मेजरमेंट आलेला आहे. इथलं मीडियम म्हणजे मध्यम जे आहे ना तिथलं माप घ्यायला लागणार आहे, ते आलेलं आहे साडेनऊ इंच. आणि पूर्ण इथलं मेजरमेंट घ्यायला लागणार आहे, हे आलेलं आहे सात इंच. म्हणजे पूर्ण आपल्याला एक दोन तीन चार पाच, पाच ठिकाणचं मेजरमेंट आपल्याला लॉंग बाहीसाठी घ्यायला लागणार आहे. तर आता आपण थ्री फोर्थ बाहीचं बघूयात. तर थ्री फोर्थ बाही आहे ना ती आता आपल्याला घ्यायची आहे सतरा किंवा साडे सोळा इंच. ते थोडंसं आवडीनुसार तुमच्या कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आता आपण धरूया सतरा इंच. तर जी आपण थ्री फोर्थ बाही घेतलेली आहे ना त्याचं मेजरमेंट कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये घ्यायचं ते बघूयात. तर इथलं मेजरमेंट घ्यायचं पूर्ण, म्हणजे जिथं आपण बाहीची उंची घेतलेली आहे तिथं, तर तिथं आलेलं आहे साडेनऊ इंच. कोपऱ्यापर्यंतचं मेजरमेंट घ्यायचं, तिथं आलेलं आहे अकरा इंच. आणि मीडियम म्हणजे मध्यम जो द-, दंडघेराचा भाग आहे ना तिथलं बघायचं, तिथं आलेलं आहे बारा इंच. ते झालं आपल्या थ्री फोर्थ बाहीसाठी मेजरमेंट. आता आपण मेजरमेंट घेणार आहोत कोपऱ्यापर्यंतची बाही, म्हणजे कोपऱ्यापर्यंत जो भाग आहे आपण कस्टमरला विचारू शकता की कोपऱ्यापर्यंत पाहिजे का कोपऱ्याच्या जरा वरती पाहिजे. जर त्यांना कोपऱ्याच्या वरती थोडंसं हवं असेल तर इथं बघा, आता ह्यांचं जे आहे ना हे साडे अकरा वरती येतं, म्हणजे कोपरा इथं आहे अर्धा इंच खाली आहे, तर मी साडे अकरा वरती मेजरमेंट घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ती दोन ह्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर एक कोपऱ्यापर्यंतच्या भागातलं इथलं मेजरमेंट किती येतं ते घ्या, म्हणजे कोपऱ्यापर्यंतच्या बाहीचं मेजरमेंट मी सांगत आहे, तर ते येणार अकरा इंच. आणि इथलं म्हणजे दंडघेराचा जो भाग आहे ना तिथलं दोन मेजरमेंट येणार, तर हे येणार बारा आणि अकरा इंच, हे असं घ्यायचं. तर आता आपण मीडियम म्हणजे मध्यम बाही म्हणजे कोपरा आणि, अ, शोल्डरच्या मध्ये जो भाग आहे ना ते मेजरमेंट घ्यायचं, तर ते किती येणार आहे बघा. म्हणजे तुम्हाला हा भाग किती आहे साडेपाच किंवा सहा इंच, हे मीडियम ह्याच्यामध्ये सहा इंच बाहीची उंची आपल्याला घ्यायला लागेल, म्हणजे मीड-, मीडियम बाही उंची. तर त्यामध्ये आपल्याला घ्यायला लागणार आहे इथलं मेजरमेंट म्हणजे येणार बारा येणार. म्हणजे हा जो दंडघेर आहे, कोण ह्याला बाही घेर म्हणतं कोण दंडघेर म्हणतं, तर हे मेजरमेंट आलेलं आहे बारा इंच.
आणि तुम्ही बघू शकता आता आपली येणार आहे शॉर्ट बाही. तर शॉर्ट बाही आपण करू शकता साडेतीन किंवा चार इंचावरती. तर चार इंचावरती जर बाही उंची आलेली असेल तर जिथं चार आहे ना तिथं मार्किंग करून घ्या तुम्ही आणि तिथून तुम्ही असं पूर्ण राऊंड शेपमध्ये बघा तर इथं आलेलं आहे तेरा इंच. म्हणजे शॉर्ट बाहीमध्ये फक्त दंडघेराचं मेजरमेंट येतं पूर्ण. हे असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे लॉंग बाहीचं मेजरमेंट कशा पद्धतीनं घ्यायचं, थ्री फोर्थ बाहीचं मेजरमेंट कशा पद्धतीनं घ्यायचं, कोपऱ्यापर्यंत बाहीचं मेजरमेंट कशा पद्धतीनं घ्यायचं, शॉर्ट आणि मीडियम या पाच प्रकारचे बाहीचं जे आहे ना म्हणजे कमी जास्त बाही उंची त्याचं मेजरमेंट कशा पद्धतीनं घ्यायचं हे मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही मेजरमेंट ठेवा. ह्या पद्धतीनं जर तुम्ही मेजरमेंट ठेवाल तर तुमची बाही अगदी परफेक्ट येईल. आणि मेन म्हणजे जर समजा तुम्ही बॉडीवरून माप मेजरमेंट घेणार असाल तर हे पण माप खूप महत्त्वाचं आहे. हे म्हणजे मुंड्याचं तुम्ही बघू शकता. तर इथं जर तुमचं काही थोडं चुकत असेल तर तुम्ही बॉडीवरून मुंड्याचं मेजरमेंट घेऊ शकता. तर बघू शकता तुम्ही इथं आलेलं आहे अठरा इंच राऊंड पूर्ण, म्हणजे अठरा हा मुंड्याचा राऊंड आलेला आहे. इथलं पण तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. म्हणजे ह्या पद्धतीनं जर तुम्ही बाहीचं मेजरमेंट टाकाल आणि ह्या पद्धतीनं बाहीचं कटिंग कराल तर बाहीचं बाही कधीही चुकणार नाही, अगदी परफेक्ट बाही बसणार. तर मैत्रिणींनो हे मेजरमेंटचा जो मी आज दाखवलेला आहे व्हिडिओ तर तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.